अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात कर्तव्यावर असलेल्या तिघा डॉक्टरांना रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्ण दगावल्याच्या संतापात मारहाण केली. ही घटना 3 मेच्या रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेच्या निषेधार्थ आणि संबंधित दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी 3 मेला रात्री 11 वाजेपासनं डॉक्टरांनी माडच्या नेतृत्वात बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. मात्र पुढील 24 तासांपर्यंत आपत्कालीन सेवा आम्ही देऊ असे डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीने संघटनेनं स्पष्ट केले आहे. विशेष म्हणजे रुग्णालयात डॉक्टरांसाठी सुरक्षा गार्ड उपस्थित नसल्याने हा सर्व प्रकार घडला आहे. त्यामुळे सुरक्षा वाढवण्यात यावी अशी मागणीही डॉक्टरांनी केली आहे.
मैं सर्जरी डिपार्टमेंट में निवासी डॉक्टर हूँ। कल शाम को एक घटना घटी, यहाँ पे कुछ रिलेटिव्स ने डॉक्टर्स पर हमला किया, चप्पल से, लातों से, हाथों से, मुक्के से मारा। उन्होंने यहाँ पे मारा, मेरा चश्मा टूट गया था। हमारे एसआईसी में बिल्कुल भी सिक्योरिटी नहीं, कोई गार्ड नहीं। हमने मल्टीपल टाइम्स अप्रोच किया ऑफिशियल्स को सिक्योरिटी के लिए, बट कोई सिक्योरिटी सेवा है नहीं। वहाँ पर हम 24 आवर ड्यूटी करते हैं। पेशेंट की एसआईसी में हमेशा डेथ होती है, सीरियस पेशेंट की डेथ होती है। वहाँ पेशेंट कियोस्क करते हैं, हमें मारते हैं, हमें हमेशा रिस्क पर रहते हैं, बट हमारी सेवा के लिए, सुरक्षा के लिए कोई वहाँ पे गार्ड, कोई सेफ्टी के लिए नहीं है। हमने कॉलेज ऑफिसर्स के पास फिर से रिक्वेस्ट डाली है कि हमें सेफ्टी के लिए गार्ड चाहिए। हमारे जितने भी वार्ड से जितने भी डॉक्टर्स काम करते हैं 24 आवर्स, वो हमेशा रिस्क पे रहते हैं। सेवा देने के बाद भी रिलेटिव्स को अगर लगता है कि उनके अकॉर्डिंग ट्रीटमेंट नहीं हुआ तो हाथ उठाते हैं, मारते हैं। अभी ये तो छोटी घटना है, बड़ी घटना में भी बदल सकती है। कोई पेशेंट रिलेटिव कब चाकू छुरी चलाएगा उसका हम इंतजार नहीं कर सकते। हम तब तक अपना रूटीन ड्यूटी स्ट्राइक पे हमने मार्ड के थ्रू डिसाइड किया है, सेंट्रल मार्ड के थ्रू डिसाइड किया है कि हमारी जो रूटीन आवर्स की ड्यूटी होती है वो हम नहीं करेंगे, स्ट्राइक पे जाएंगे और इमरजेंसी वार्ड की जो ड्यूटीज़ है वो हम कंटिन्यू रखेंगे। हमने कॉलेज ऑफिसर के थ्रू 24 आवर्स का इंटीमेशन दिया है। अगर हमें गार्ड, जो भी वार्ड है हमारे अलग अलग वार्ड है हमारे, जो एसआईसीयू जहाँ पे सबसे सीरियस पेशेंट होते हैं वहाँ पे अगर गार्ड की सुविधा नहीं अवेलेबल हुई तो हम आगे और स्ट्राइक कंटिन्यू करेंगे और इमरजेंसी सेवा भी बहाल करेंगे।
स्नेहलता चव्हाण, निवासी वैद्यकीय अधिकारी आहे. सर्जरी विभागामध्ये इथे कार्यरत आहे. काल संध्याकाळी असला प्रकार घडला की एक पेशंट SICUमध्ये ॲडमिट होता, त्याची पूर्ण सेवा देण्यात आली होती, परंतु पेशंटला जेव्हा मृत पावला असे डॉक्टरनी सांगितले असता त्यांचे नातेवाईक पेशंटवर हावी झाले आणि आपल्या डॉक्टरवर हावी झाले आणि त्यांनी त्यांना मार वगैरे केली, चपलांनी मारलं. एका डॉक्टरांचा पूर्ण चष्मा फोडला, त्याचा पूर्ण काच त्याच्या डोळ्यात पण जाऊ शकला असता, तो नेहमीसाठी अंध पण होऊ शकला असता. आणि यावेळेस सुद्धा एवढा पब्लिक असताना सुद्धा आमच्या इथे SICUमध्ये कोणतीच सुरक्षा सेवा नव्हती आणि ती नाहीच आहे, कधीच नाही राहत. इथे पण कोणत्या वॉर्डमध्ये नाही राहत, SICUमध्ये लागतं, पेशंट सिरियस असतात.
पेशंटच्या नातेवाईकांचा जो इमोशनल ब्रेकडाऊन होतो तो आपण सहन करू समजू शकतो की त्यांना ते नाही सहन होऊ शकत, त्यांना जे झालं आहे ते. पण आम्हाला पण काहीतरी सुरक्षा लागतं. आम्ही अशा असुरक्षित याच्यामध्ये काम नाही करू शकत. आमची पण सुरक्षा महत्त्वाची आहे याच्यामध्ये. बाकीचे इंटर्न्स आहेत, आंतरवासिता विद्यार्थी असतात, काल त्यांना पण मारहाण झालेली आहे. त्यांनी आम्ही फक्त पेशंटला सेवा देण्यासाठी आहोत इथे, मार खाण्यासाठी नाही आहोत इथे. आम्ही सगळ्यांना सेवा देतोय, तर त्यांनी आमच्याकडे बघायला पाहिजे की आमच्या प्रशासनाने की आमच्या वॉर्डमध्ये आम्हाला सुरक्षा सेवक लागतील, 24 तास ते लागतील तिथे. कधी पण काही पण आपत्कालीन अवस्था येऊ शकते, त्यासाठीच आमचे हा संप चालू आहे. आम्ही फक्त आमचे जे रुटीन्स ड्युटी आहे त्या बंद केलेल्या आहे. 24 तासाची अत्यावश्यक सेवा आम्ही देत आहोत, त्याच्यामध्ये खंड नाही पडणार. तर आमचं प्रशासनाला आणि महाराष्ट्र सरकारना हेच म्हणणं आहे की आम्हाला सुरक्षा देण्यात यावी. याच्या व्यतिरिक्त आमचं
रिश्तेदारों की मार नहीं चलेगी, नहीं चलेगी,
गुंडागर्दी नहीं चलेगी।
Save the, save the.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो।
कॉलेज प्रशासन, कॉलेज प्रशासन, सुरक्षा नाही। We want justice, we want justice.
प्रशासन रिश्तेदारों की मार। Save the Save the Save the नहीं चलेगी,
गुंडागर्दी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
गुंडागर्दी नहीं चलेगी।
We want We want We want
Justice, justice, justice.